हिंगोली जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीच्या निकालांनी जिल्ह्याच्या राजकारणात मोठा उलथापालथ घडवला आहे. हिंगोली आणि कळमनुरी नगरपालिकांवर शिंदे सेनेचे वर्चस्व प्रस्थापित झाले असून आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही ठिकाणी नगराध्यक्षपदे शिंदे सेनेने जिंकले आहेत. हिंगोली नगरपालिकेत शिवसेनेच्या रेखाताई बांगर यांनी 10,467 मतांनी निर्णायक आघाडी घेत भाजपाकडून सत्ता हिसकावून घेतली. येथे शिवसेनेला 17, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट 10, भाजप 5 तर काँग्रेसला 2 जागा मिळाल्या. कळमनुरी नगरपालिकेत शिवसेनेच्या आश्लेषाताई चौधरी यांनी 1383 मतांनी आघाडी घेत नगराध्यक्षपद पटकावले. येथे शिवसेनेला 13 जागा मिळाल्या असून राष्ट्रवादी 4, भाजप 2 आणि काँग्रेस 1 जाग्यावर समाधान मानावे लागले. वसमत नगरपालिकेत मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटने बाजी मारली असून आमदार राजूभैया नवघरे यांचे वर्चस्व कायम राहिले. राष्ट्रवादीच्या सुनीताताई बाहेती यांनी 3451 मतांनी आघाडी नेत नगराध्यक्षपद जिंकले. या निकालामुळे हिंगोली जिल्ह्यात शिंदेसेना व राष्ट्रवादी या दोन पक्षांची ताकद वाढल्याने स्पष्ट झाले आहे. TV 24 मराठीसाठी शिवशंकर निरगुडे, हिंगोली.
घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे बेटे, हाँ, मान जर बेटे, घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे बेटे, खेल खेलेगा खिलाड़ी यार साफ रहेगा। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो।